नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आकाश झगडे नामधारी सीड्सतर्फे आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे मिरचीच्या प्लॉटवर. तर आपण शेतकरी आपल्यासोबत आहे, तर जाणून घेऊ आपण त्यांचे मनोगत. नमस्कार भाऊ,
नमस्कार भाऊ.
आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव स्वप्नील सूर्यभान कोल्हटकर, राहणार भद्रावती, तहसील भद्रावती, जिल्हा चंद्रपूर.
तालुक जिल्हा चंद्रपूर. आपला मोबाईल नंबर सांगा भाऊ.
नव्याण्णव तेवीस पाचशे साठ तीनशे चौसष्ट.
आपण हे कोणत्या मिरचीची लागवड केली आहे?
मग सतरा झिरो एक.
एन एस सतरा झिरो एक नामधारी सीड्सची हे आपण लागवड केली आहे.
एक. हो.
ही आपली लागवड कधीची आहे भाऊ?
वीस ऑक्टोंबर.
वीस ऑक्टोंबरची लागवड आहे आपली. आज एकोणतीस फेब्रुवारी गेले समजा चार चार महिने होत आहे व्हेरायटीला.
हो हो.
आणि आपला खूप सुंदर असा प्लॉट अधिक आपला चालू आहे.
हो हो.
तर आपण या व्हेरायटीचे किती तोडे केलेले आहे?
ह्या पहिलाच तोडा आहे, चालू आहे.
पहिला तोडा आपला एक रेडमध्ये तोडलेला आहे आपण.
हो हो हो. आता हिरवा बी चालू आहे ना, लाल भरपूर पिकून आहे.
लाल भरपूर पिकून आहे आणि हिरवाई चालू आहे.
हो हो.
आणि ह्या व्हेरायटीची काय खासियत आहे भाऊ?
काय खासियत आहे म्हणजे सांगू का, मार्केटला हिरव्यामध्ये हा माल चालतो.
हिरव्यामध्ये चालतो,
हा, न लालमध्ये बी लोकल मार्केटला भरपूर चालतो, तेज असल्याच्यानं.
लालमध्ये लोकलमध्ये खूप चालतो.
लालमध्ये बी खूप खूप चालतो, बहुत डिमांड आहे. आणि एकदम लाल चर्र दिसते पाहायला आणि तिखट बी एकदम तिखट असल्याच्यानं व्हेरायटी चांगली आहे, म्हणजे मार्केटला उठाव आहे हिचा.
हो, मार्केटला उठावायचा. आणि व्हायरस वगैरे टॉलरन्स
व्हायरस नाही, मी आता कमसे कम चार पाच वर्षापासून सुरुवात हिच्यापासूनच झाली, सतरा झिरो एक पासूनच आपली मिरची लावायची.
तुम्ही हे चार पाच वर्षापासून अगोदरपासून करत आहे व्हेरायटी आणि कंटिन्यू आता पण करत आहे.
हो हो. हो, चालूच आहे आपल्याकडे.
व्हायरसचं टॉलरन्स
नाही नाही, व्हायरस व्हायरस नाही. माल हिरवासाठी खूप मार्केटला डिमांड राहते. मार्केटला गेल्याबरोबर पहिला हा माल उचलते.
काही मरीचं प्रमाण वगैरे
नाही नाही नाही, मर वर अजूनही नाही पाहिली मी ना. बाकीच्या व्हेरायटीवर मर येते, पण याच्या अजूनही नाही पाहिली का बा मर मर आहे बा म्हणून.
मरण नाही पाहिजे. तोडण्यात वगैरे कशी आहे भाऊ?
तोडण्यात सुपर आहे, काही तोडायची आवश्यकता नाही. म्हणजे एक हलकी आहे तोडायला,
तोडाला खूप हलकी आहे. एक बाई सरास किती तोडते माल हा?
क्विंटलपर्यंत तोडते. हो.
क्विंटलपर्यंत तोडते. इतर व्हेरायटीच्या तुलनेत या व्हेरायटीमध्ये काय खासियत वाटली तुम्हाला?
या व्हेरायटी म्हणजे खासियत सगळ्या व्हेरायटी पाहिल्या आपण, सकाट्याच्या पाहिल्या, शिमनीच्या पाहिल्या, बहुत व्हेरायट्या पाहिल्या, पण या व्हेरायटी मार्केटला खूप चालते, खूप चालते.
बरोबर, मार्केटला खूप चालते,
हिरव हिरवी लाल दोन्ही वेरा याच्यामध्ये शेड्यूलमध्ये हे चालते मिरची.
दोन्ही चालते.
हा
आणि तुम्हाला आपण शेतकरी बांधवांना माल पण दाखवू आपण.
हा, बघा माल
बघा पूर्ण असं पूर्ण वर करा ते. चला समोर, पूर्ण समोर समोर चला. एक एक लाईनमधला पूर्ण असा माल आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. पत्ते वगैरे खूप आहे, यामुळे
पत्ती बी बहुत असल्याच्यावर माल दिसून पडत नाही.
माल दिसून पडत नाही. खूप भरघोस माल लागलेला आहे.
खूप छान नियोजन पण आहे, मल्चिंग वगैरे टाकून आहे, स्ट्रक्चरवर करून आहे स्वप्नील भाऊंचं. बघू शकता माल तुम्ही आतमध्ये, इकडल्या लाईनीमध्ये पण दाखवा.
माल चालूच आहे पूर्ण.
माल चालूच आहे. तर इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही भाऊ?
तर शेत शेतकऱ्यांना हाच की ज्या क्षेत्रामध्ये ही लागवड चंद्रपूर जिल्ह्यात हा माल चालते, कारण का लोकल मार्केटला आणि चंद्रपूर आपल्या हिरवी मार्केटला हा हा उठाव बहुत लवकर उठते.
खूप छान उठाव आहे.
हा, नंदनीपेक्षा बी सुपर पाला दिसते क्वालिटी.
ठीक आहे. आणि तुम्ही पण सर्व शेतकऱ्यांनी नामधारीची एन एस सतरा झिरो एक ही लागवड करा आणि भरघोस उत्पन्न उत्पन्न घ्या. धन्यवाद.